महापालिकेने सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्यासाठी घेतलेल्या निविदेत सानवी मल्टी सर्व्हिसेस आणि सत्यनारायण सिक्युरिटी फोर्स या दोन संस्थांनी बनावट कागदपत्रे सादर केल्याचं उघड झालंय. कागदपत्र तपासणीसाठी पाठवल्यानंतर संबंधित विभागांनी ती खोटी असल्याचं कळवलं. त्यामुळे महापालिकेने या दोन्ही संस्थांना अपात्र ठरवत काळ्या यादीत टाकण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. याचवेळी सानवी मल्टी सर्व्हिसेसने याच प्रकारे बनावट दाखले सादर करून महापालिकेच्या आरोग्य विभागातील सार्वजनिक शौचालय देखभाल आणि दुरुस्तीचा मक्ता घेतल्याचंही समोर आलंय. या संदर्भात जितेंद्र चांगरे यांनी संस्थेविरोधात कारवाईची मागणी केली आहे.
नमस्कार, मी जितेंद्र अरुणभाई चांगरे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग, माननीय नामदार श्री अजितदादा पवार गट. मी काही दिवसांपूर्वी जळगाव महानगरपालिकेमध्ये सुरू असलेल्या भोंगळ कारभाराबद्दल तसेच सानवी मल्टी सर्व्हिसेस या मक्तेदाराबद्दल पुराव्यानिशी तक्रार दिलेली होती. त्या अनुषंगाने मी जळगाव महानगरपालिकेस वारंवार सूचना तसेच पत्र देऊनही, पुरावे देऊनही कोणत्याही प्रकारची कारवाई महापालिकेकडून करण्यात येत नाही. त्याचे जाब विचारले असता मला सांगण्यात आले की जळगाव महानगरपालिकेचे माजी नगरसेवक ते प्रेशर आणत आहे, अधिकारी किंवा आणि कर्मचाऱ्यांवरती दबाव दडपण आणत आहे. हे योग्य नसून ही कारवाई निष्पक्षपणे चौकशी झाली पाहिजे व संबंधितांवर गुन्हे दाखल, फौजदारी गुन्हे दाखल करून कारवाई झाली पाहिजे व संबंधित मक्तेदाराला, त्याच्या संस्थेला कायमस्वरूपी काळ्या यादीत समाविष्ट करून त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, अशी माझी नम्र विनंती असून ही मागणी मी राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाच्या वतीने करत आहे. तसेच हा जळगावातील राजकीय व्यवहार असतं, याच्यावर सुद्धा प्रशासनाने कारवाई केली पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय देवाभाऊ यांना मी एक विनंती करू इच्छितो की पक्षाने दिलेल्या बळाचा हे माजी नगरसेवक दुरुपयोग करत असून महानगरपालिकेतील अधिकारी व कर्मचारी यांच्यावरती दबाव दडपण आणत आहे व महापालिकेला संबंधित अहवाल देण्यासाठी व मक्तेदाराच्या फेवरमध्ये अहवाल देण्यासाठी भाग पाडत आहे.
दरम्यान संबंधित मक्तेदाराने एका माजी नगरसेवकाशी संपर्क साधून मक्ता रद्द होऊ नये म्हणून अधिकाऱ्यांवर दबाव टाकल्याची चर्चा महापालिकेत रंगली आहे. मात्र तक्रारदाराकडे बनावट कागदपत्रांचे पुरावे असल्याने मक्तेदार आणि त्यांना पाठबळ देणारे राजकीय पुढारी दोघंही अडचणीत येण्याची शक्यता आहे.